नमस्कार, मी स्नेहल निमगिरे, स्वागत आहे तुमचं DIGITAL PUNE NEWS मध्ये. स्वारगेट बस स्थानकावरती जी घटना घडली, धक्कादायक घटना घडली, त्याच्यावरतीच आपण जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. परंतु आता आपण आहोत पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावरती आणि आपण पाहिलं तर महिला जागर समितीच्या ज्या महिला आहेत त्यांच्याकडून महिला सुरक्षिततेची तिरडी असं आंदोलन करण्यात येत आहे. त्यांनी तिरडी देखील काढलेली आहे आणि आता त्याच महिला आपल्या सोबत आहेत. काही काय सांगाल, तुम्ही आंदोलन करताय आणि तिरडी देखील काढली तुम्ही महिला सुरक्षिततेची, काय मागणी करताय?
महिला सुरक्षितता मेली आहे आणि एस टी महामंडळाने इथं जो कारभार केलाय म्हणून आम्ही या व्यवस्थापनाचा मृत्यू झालाय म्हणून आम्ही ती तिरडी काढली. आम्हाला हा मेसेज सरकारकडे द्यायचा आहे की तुम्ही करताय काय महिला सुरक्षेसाठी? महिला आयोग काय करताय हो? का एवढे रोजच्या रोज अत्याचार होत आहेत? का रोज महिलांवर अत्याचार होत आहेत? स्वारगेट बसस्थानकामध्ये महिलेवर बलात्कार झाला नाही झाला आता ते कोर्टात आहे, ते जेव्हा येईल. पण काय बाकी अत्याचार होत नाहीत? शाळेतल्या मुलींवर बलात्कार होत नाहीत? कॉर्पोरेटमध्ये कॅबमध्ये महिलेला अश्लील हरकतांना समोर जावं लागत नाहीये? प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांवर अत्याचार वाढले आणि महिला आयोग त्याच्यासाठी काय शिक्षा करताय, काय करताय ते आम्हाला काहीच कळत नाही. आता इथं उपमुख्यमंत्री सॉरी गृहराज्यमंत्री येऊन गेले, आमच्या भावांचे फोटो आहेत तिथं. लाडकी बहीण, अहो लाडकी कसली, आम्ही सावत्र बहीण झालोय, लाडकी बिडकी काही नाही, सावत्र आहोत. गृहराज्यमंत्री जडबुद्धीचा आहे का? त्याच्या मेंदूला लकवा मारलाय का? जर एखाद्या मुक्या मुलीवर बलात्कार झाला तर तुम्ही म्हणणार ओरडला पाहिजे, लाज कशी वाटत नाही? या व्यवस्थापनाची व्यवस्थापक महिला आहे, तुझ्या उद्या मुलीवर बलात्कार झाला तर तू काय करशील?
रुपाली चाकणकर रुपाली चाकणकर म्हणतात की मुलींनी स्वतःची सुरक्षितता बाळगली पाहिजे, जपून वावरलं पाहिजे.
उत्तर द्यायला पाहिजे ना. हो, तुम्ही जीन्स घालू नका, तुम्ही मिनी घालू नका, हे तुम्ही आम्हाला नाही शिकवायचं. तुम्ही तुमच्या मुलांना शिकवा, मुलींकडे आई बहिणीसारखं बघा म्हणून. आम्हाला नाही शिकवायचं आम्ही कसं राहायचं. रुपाली चाकणकर म्हणजे अनोळखी रस्त्यावर जर आपण एखाद्याला विचारलं की बाबा हा रस्ता कुठे आहे, ती काय चूक आहे? अनोळखी माणसाशी बोलू नका, अनोळखी अनोळखी माणसाबरोबर तर तो जो किस्सा झालाय तो आपल्याला बारा दिवसांनी कळेल. पण आजच्या तारखेला छोट्या छोट्या शाळेतल्या मुलींना पण सोडत नाही तो निराधाम.
या घटनांना कोण जबाबदार आहे? काय वाटतं जे अत्याचार वाढलेत लहान मुलींवरचे असतील, मोठ्या मुलींवर?
या या सगळ्या घटनांना सरकार जबाबदार आहेत. आमचे हे सगळे लाडके भाऊ पंधराशे रुपये आमच्या तोंडावर फेकतात, हे पण जबाबदार आहेत. आम्हाला सुरक्षा नको असं म्हणायचं का? आम्हाला फक्त पैसे द्या असं म्हणायचं का? पण आम्ही म्हणतो आम्हाला पैसे नको, आम्हाला सुरक्षा द्या, आम्हाला सुरक्षा द्या तर आम्ही लाडक्या बहिणी, आम्हाला सावत्र बहिणी करू नका. पण
नक्कीच आपण बघितलं तर आताच्या मागच्या निवडणुकीला देखील त्यांना लाडक्या बहिणींनी तारला असं देखील ते म्हणतात. तर काय वाटतंय, लाडक्या बहिणींना जोपासायला कमी पडतायत का?
लाडक्या बाई लाडक्या बहिणी तारू शकतात तर मारू पण शकतात. जर आम्हाला सुरक्षा दे देणार नाही तर आम्ही तारणार नाही, मारणार. एवढं भावांनी लक्षात ठेवावं. कारण का आमच्या मुली बाळी जर बाहेर सुरक्षित गेल्या आणि सुरक्षित घरी आल्या तर तुम्ही आमचे भाऊ, नाही तर मग आम्ही काय करायचं ते आम्हाला तुमची तिरडी उचलावी लागेल.
नक्कीच हे जे प्रकरण घडले तर त्याच्यामध्ये आरोपीचे वकील देखील म्हणतायत की हे हा जो प्रकार झाला तो सहमतीने झाला.
अहो, वकील पैसे घेऊन बोलतात, वकिलाचं कामच आहे आरोपीला वाचवणं.
योगेश कदम योगेश कदम देखील म्हणाले की सहमतीने झाला.
योगेश कदम हे गृहराज्यमंत्री कसे झाले माहिती नाही, जड बुद्धीचा आणि लकवा मारलेला मेंदूचा माणूस आहे, त्यामुळे त्याच्याकडनं जास्त अपेक्षा करणं बरं नाही.
आता काय मागणी करताय तुम्ही या प्रकरणात?
आता आमची मागणी आम्हाला महिला सुरक्षा पाहिजे. आम्ही सीपी साहेबांनाही जाऊन भेटणार आहोत की आम्हाला महिला म्हणून काय सुरक्षा पाहिजे, तर त्या आम्ही मागणार आहोत.
नक्कीच. आणि तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर काय करताय?
मग आम्ही आमच्या या सावत्र भावांच्या तिरड्या उचलू, तेच आमच्याकडे शेवटचं आहे, आणि नाहीतर त्यांच्या ऑफिसेसमध्ये घुसू, द्या न्याय म्हणून, आम्हाला पैसे नको, सुरक्षा द्या.
बर. नक्कीच या प्रकरणात आपण पाहतोय की सर्व महिला ज्या आहेत त्या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. एकूणच सरकारच्या विरोधात देखील त्या अतिशय आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. आम्ही लाडक्या बहिणी नाही तर आम्हाला सावत्र बहिणी करून टाकले, आम्हाला पंधराशे रुपये नको, आम्हाला सुरक्षा द्या अशी देखील मागणी त्यांच्याकडून करण्यात येत आहे. किंवा मग आम्हाला जर सुरक्षा भेटली नाही तर आम्ही तुमच्या तिरडा उचलू असा देखील इशारा त्यांच्याकडून देण्यात येत आहे. Snehal Limgire, digital Pune news.